सगळ्या सोलापूरकरांना नमस्कार. ट्रॅफिकच्या बद्दल एक महत्त्वाची सूचना आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक ते मरियाई चौकचे दरम्यान जे रेल्वे ब्रिज होता ते खूप जुना आणि पूर्णपणे जीर्ण झाला होता. त्यामुळे रेल्वे प्रशासनाने त्यांना पाडून आणि नवीन ब्रिजची ही संकल्पना केली आहे. त्या अनुषंगाने जे तिथलं ट्रॅफिक आहे ते बाधित राहणार आहे. त्याच्यासाठी पोलीस प्रशासनाने ऑल्टरनेट मार्ग सगळ्यांना दिले आहे. त्याबद्दल मी आपल्याला एक सूचना देतो. जे मरियाई चौक ते STS स्टँडकडे येणारी जे वाहतूक आहे ते मरियाई चौक, शेटेनगर, शेटेनगर रेल्वे बोगदा, खतीमकर अपार्टमेंट, MSEB office, Nirali वस्ती ते छत्रपती शिवाजी महाराज बस स्टँडपर्यंत ते येईल. मरियाई चौक ते रेल्वे स्टेशनकडे जाण्याकरिता मरियाई चौक, नागोबा मंदिर, रामवाडी पोलीस चौकी, रामवाडी दवाखाना, रामवाडी ग्रीन गोडाऊन, मोदी बोगदा, जांबामुनी चौक, मोदी चौकी ते कुमार चौक इथे येणार आहे. त्याच्यानंतर मंगळवेढा रोडकडून हैदराबाद, तुळजापूर, विजापूर, पुणेकडे जाणारी वाहतूक नवीन विजापूर रोड ते केगाव बायपासचा वापर करतील. मंगळवेढाकडून येणारी जड वाहतूक जे आहे ते नवीन केगाव बायपास रोडचा वापर करतील आणि देवगाव व दामिनी नगर येथील रहिवाशी सोलापूर शहरात येण्यासाठी Jagtap hospital, CNS hospital, Jankar Nagar, नवीन रेल्वे बोगदा, अभिमानश्री नगर, अरविंद धाम वसाहत, जुना पुणा नाके हे मार्गचा वापर करतील. जे नागरिकांना याच्याबद्दल ते त्रास होणार आहे त्याच्यासाठी सगळी तयारी जी आहे ते पोलीस प्रशासनाने केले आहे. याच्या व्यतिरिक्त कोणाला काही अडचण आहे, काही प्रॉब्लेम होतील तर ते तुम्ही लगेच पोलीस प्रशासनाला कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.